Morning, good morning, good morning, good morning. शुभ सकाळ, शुभ सकाळ.
अनुसोबत गप्पा सांगून झालं. त्यानंतर इथे बेड आवरायला घेतलं, कारण की आज सुट्टी असल्या कारणानं लेट उठले होते सगळे, म्हणून इथे बेड आवरून घेते. अनुला घेऊन थांबावंच लागते काही वेळेस, जसं की मी प्रत्येक व्हिडिओला सांगते. पुढे
पसारा झालाय सगळं. मनोज गावाला चालला, त्यामुळे मनोज बनवत आहे. तिकडे कोणी बसलाय त्या साईडला? अनु, अनु, स्वेटर धुवायचं आहे तुझं. ताई इकडे बघा की जरा व्हिडिओ काढते.
तो कोणाचा आहे मला नाही सांगता यायचं.
करून घ्या मग दोघी, करा.
हा. आणि लागलं तर ते संसारात एक एक
पाणी आला, पाणी तर घ्या करून. अनु, पाणी आलं तर आंघोळ घ्या करून दोघी.
करा आंघोळ्या करा, करा दोघी जणी आंघोळ्या करा, करा आंघोळ्या.
अनु, अनु, थंड पाणी आहे बाई, नको.
आरू बाजूला होय, मी आरूला मारी ना. तू भाऊ कुत्ते घेऊन तिथं बाय. हरी लवकर वरी होय. ढकलू नको ना हरी.
मग कशाला मरती तिथं? तुझी आई इकडे आहे, आई इकडे आहे, तू कुठं तिकडं काय करते का? हो इकडे लवकर, चल लवकर.
पेरू खाल्ला.
आरू, तुझं नाव काय पूर्ण? आरू, आरू, तुझ्या पप्पाचं नाव काय? अ, अविनाश. अविनाश आहे. अनु, तुझ्या पप्पाचं नाव काय? याच्यात काहीच नाही अनु, घे. नको, श्वास देते काका खाली. नको.
गेलं पिकून घालू.
काय आरू, खाली बस. अनु, काय चालू आहे तुझं?
मम्मी तोंडाव.
हं? अनु, जॉनी जॉनी येस पप्पा. पुढचंच का ग? नाही, हे इथं बसल्या गाडीवर.
वाळली कुठे वाळली? वाळ्या, कुठे गेली तू? काय करते गाडी उचलून दूर जाती?
बसा म्हणा, सोडते म्हणा कंपनीत.
बच्चा, काय वाळू येतेस का कंपनीत? येते का काम करायला? होय ग, कंपनीत येते काम करायला?
दोन तीन दूर राहा ना दोन तीन दिवस. अनु बाई, अनु, दूर राहा म्हणा, दूर राहा दीदी, दीदी दूर म्हणा.
म्हण. ए गप. तू गप. अनु, तू जेवली का ग? ए, जेवली का? काय खाल्लंस? बरं, भाताच येत आहे तोंडामध्ये भाता.
भाताशिवाय खातीच नाही म्हणे.
तोच खाल्ली, तो चहा तोच खाल्ली आम्ही.
जेव्हा बघितलं तेव्हा भातच म्हणती.
चहा तोच खाल्ली, चहा तोच खाल्ली म्हणा.